धनगरवाडावासीय उपोषणाच्या पावित्र्यात आहेत आणि उपोषण सुरू आहे. हे आज उपोषण कशासाठी सुरू आहे, तर या ठिकाणी जो त्यांचा मूलभूत गरज आहे, दळणवळणाची साठी लागणारा जो रस्ता आहे, गेले कित्येक वर्ष प्रशासनासमोर अर्ज विनंत्या, आंदोलने अशा प्रकारे त्यांच्याशी प्रमुख मागणी मांडूनसुद्धा आज याकडे लक्ष दिले जात नाही आहे. रस्ता 23 नंबरला मंजूर आहे. रस्त्यासाठी उद्घाटने केले जातात, नारळ फोडले जातात, परंतु त्याच्यावरती हवा तसा निधी खर्च केला जात नाही. त्यामुळे या ठिकाणी राहणाऱ्या, वास्तव्य करणाऱ्या विद्यार्थी असतील, या ठिकाणी मोलमजुरी करणारा वर्ग असेल, महिला असतील, यांच्या सर्व आरोग्याचा प्रश्न किंवा इथे त्यांना एखादा रात्री अपरात्री असेल किंवा पेशंटला जर एखाद्या घेऊन जायचं असेल तर त्याला डोलीचा आधार घ्यावा लागतो. त्याचबरोबर इथल्या मुलांना शालेय शिक्षण घेण्यासाठी जवळपास 5 किलोमीटरचं अंतर पायपीट करून जावं लागतं आणि त्यांच्या भविष्याचा कुठे भविष्य अंधारमय करण्याचं हे शासन प्रशासन करतं आहे का, असा प्रश्न सगळीकडे उद्भवत आहे. खरं सांगायचं म्हणजे आजच्या या प्रगत युगामध्ये, प्रगत महाराष्ट्रामध्ये आजही या दळणवळणाच्या बाबीसाठी किंवा रस्त्यासाठी झगडावं लागतं, उपोषण आंदोलनं करावी लागतात. ही बाब खूप खेदाची आहे. आज ही परिस्थिती आहे सर्व धनगरवाडावासियांचीच आहे आणि मला वाटतं की सर्वत्रच ज्या ठिकाणी धनगरवाडावासीय राहतात त्यांच्यासाठी हे प्रमुख मागणी राहिलेली आहे. आता आज जे आंदोलन उपोषण करण्यात येत आहे त्याची प्रमुख मागणी म्हणजे ह्या रस्त्यावर आमच्यासाठी किंवा वाडीसाठी हा रस्ता निधी खर्च करून हा वापरायोग्य करण्यात यावा, अर्धवट राहिलेलं काम, उर्वरित काम हे पूर्ण करण्यात यावं आणि तोपर्यंत जोपर्यंत रस्ता पूर्ण केला जात नाही तोपर्यंत हे उपोषण हे चालू राहील असं आम्ही प्रशासनाला सांगतोय. प्रशासन नेहमीच आमच्याशी सवतीची वागणूक देत आहे, कारण त्याच्यामध्ये प्रशासन जाणूनबुजून दुर्लक्ष करतं आहे का, हाच सवाल सगळ्यांच्या मनामध्ये येतो आहे. तर प्रशासनाने गांभीर्यपूर्वक याचा विचार करावा आणि आमच्या मागणीचा विचार करून रस्त्यासाठी योग्य ते विचार व्हावा. या ठिकाणी पोलीस यंत्रणा आलेली आहे, त्याचबरोबर ग्रामस्थ आहेत, त्यांच्या भेटी देत. प्रशासकीय अधिकारी अजून कोणी आले नाही.
मला इथं आल्या 70 वर्ष झाली. आम्हाला हे पाय वाट चलून चलून थकलाव आम्ही. आमची लहान मुलं शाळेत जाऊन पेपरला गेली, पेपर साधत नाही. आम्ही पाणी आणायचं कधी, कामाला कधी जायचं, मुलं कधी सांभाळायची. एक वेळी चक्कर येऊन इथं पडलं तर आम्हाला बाजार भेटत नाही, दवाखाना भेटत नाही. एवढा रस्ता क्रॉस करून वर आम्ही जायचं आणि यायचं, आम्ही थकलाव त्या कारण आमच्या मुलांची हालत काय आणि आमचं दिवस गेले ते गेले, पण मुलांनी आमच्या काय करायचं आता आणि कसं दिवस काढायचं. त्यांना अभ्यास धड नाही, त्यांना परीक्षा धड नाही, म्हणजे हे चालून त्यामुळं पेपर पण त्यांचं चुकतात. मला आता इथनं आता वैभवच्या टॅनवर जाईपर्यंत किती चक्कर येईल, मी किती चालून तेवढं मला कसं घर गावणार. रस्ता जर असता तर काहीतरी गाडी घोडा करून मी कशी तरी गेली असते. मग कशी जाणार मी? मग तीच परिस्थिती आमच्या मुलांची आली आता.
अडचणीचं आता एखाद्याच्या बाळातपणाचं पोटात दुखायला लागलं, काय झालं, वाटेला दवा नाही, डॉक्टर नाही, काय नाही, मध्ये काय नाही, साधे ह्या डोलीतनं बरं ते दोन दोन गडीत ती चार चार गडी लागते तर तिला आत डोलीत बसवायला लागते आणि ते डॉक्टरपर्यंत पोचवीपर्यंत ती जगली तरी ठीक आहे आणि नाही जगली तर मग काय करणार? जवळ हा वैभववाडीच्या सरकारीमध्ये नाही तर कुठल्या तरी दवाखान्यात जायला पाहिजे. मग आमची जिंदगी गेली, पण मुलांच्या जिंदगीला तरी आमच्या रस्त्याला लक्षच कोण देत नाही. आज करूया, उद्या करूया, परवा करूया, आमच्या 70 वर्ष गेली तर पण आमच्याकडं रस्ता कोण लक्ष देत नाही आणि व्हायतच नाही आम्ही. पण आम्हाला दुसरं काय नको, आम्हाला नुसता रस्ता, आम्हाला जीवदान द्या, आता रस्ता द्यावा, पण पोरं तरी आमची कुठेतरी सुखी होऊन तर आमचा जिंदगी संपली. बरं आमचं 25-30 घर हा या डोंगरात, मग एवढ्यांची परिस्थिती अशीच हालात ना आमचं, काय करणार आम्ही? मग आता ह्याला काहीतरी आम्हाला मार्ग द्यावा, पोरांना आमचं शिक्षण वगैरे, लोक कुठं केंद्रावर चढली, शासनाने काहीतरी काहीतरी करा, काहीतरी लक्ष द्यावा. पोरं अडाणी झाली, लोक शहर ठिकाणची लोक कुठल्या पदावर गेली पोरं, पोरांना पेपर धड नाही, शाळा धड नाही, पोरं चक्कर येऊन पडतील, धड पाणी नाही, एवढा रस्ता चालायचा वाघ तसं शिव तसं वाटं वाटाने पोरं घाबरतात, कशा जंगलात जातील आमची मुलं? आमचं एक संपलं, पण मुलांचं तरी भविष्य काहीतरी चालून दे ना. एवढा गाव लोकांची गटारं पण सुधारली, पण आमच्या धनगरवाड्यासाठी काहीच केलं नाही कुणी.
गेली कित्येक वर्ष आज या वार्डाचं प्रतिनिधित्व मी गेली 15 वर्ष करत आहोत. गेली 10 वर्षामध्ये जे आमच्या अखत्यारीत होतं, जेवढी आमची पोच होती, जेवढी आम्ही ज्या शासनाकडे प्रयत्न करून हा जवळजवळ कासारबांगरापर्यंत हा रस्ता आम्ही केला आहे. जवळजवळ फोंडा ते वैभववाडी या मुख्य रस्त्यापासून या आचिर्णे, माळवाडी, मोहीनवाडी, कासारबांगर आणि धनगरवाडी हे कमीत कमी 7 किलोमीटर अंतर आहे. याचा पाठपुरावा करून आतापर्यंत कासारबांगरापर्यंत हा रस्ता झालेला आहे. साहेब, या ठिकाणी सांगण्याचं असं आहे की हा जो आम्ही आज उपोषण मार्ग आम्हाला जो अवलंबावा लागला आहे याचा मुख्य कारण म्हणजे गेली कित्येक वर्ष ही लोकवस्ती आज अस्तित्वात आल्यापासून या ठिकाणी पायवाटही नव्हती आणि आज आम्ही 23 नंबरला आमच्या ग्रामपंचायत स्तरावरती ह्याची नोंद आणि या रस्त्याला कुठली आता हरकत नाही आहे. परंतु सरकारची उदासीनता म्हणा किंवा राजकीय ससेहोलपट म्हणा आमची या समाजाची आतापर्यंत झालेली आहे. यावेळी काही या पक्षाची काही दिवसांनी दुसऱ्या पक्षाची असे लोक आपल्याकडे या असं त्यांची प्रलोभना बोलून त्यांची आजपर्यंत त्यांची ह्या सर्व राजकीय पक्षांनी कुठलीही दखल घेतली नाही. म्हणून आज आम्ही शासनामार्फत आज शासनाला सांगायचं आहे की या उपोषणामार्फत की आम्हाला आता न्याय हवा आहे, आम्हाला आमचा रस्ता मिळालाच पाहिजे. शासनाने ज्या शासनाच्या मूलभूत गरजा, पायाभूत मूलभूत गरजा ज्या आपल्याला अपेक्षा आहे सर्व समाजाला देतात, त्याचप्रमाणे रस्ता, पाणी, वीज या ठिकाणी आज आम्हाला पायवाटही या लोकांना नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी सांगायचं म्हणजे मुख्य मुख्य म्हणजे की काही 2 वर्षापूर्वी एक आमच्याकडली या समाजातली राजेंद्र सिंगाडे यांची मिसेस इथे ऑफ झाली. 3 वाजता ऑफ झाल्यानंतर म्हणजे नैसर्गिक गडगडामुळे वीज कोसळली तिच्यावरती आणि ती ऑफ झाली. ऑफ झाल्यापासून रात्री 12पर्यंत, 3 वाजता ऑफ झाली ते 12पर्यंत या ठिकाणी सरकारची एकही गाडी आली नाही. पोलीस स्टेशनवर आले ते रात्री 8, 8:30, 9 वाजता आले. त्यानंतर 12 वाजता इथे ॲम्ब्युलन्स पण नव्हती. अक्षरशः आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो. तिथे झोळी टाकून झोळीत ना घेऊन ते खालपर्यंत गेले. पाऊस असल्यामुळे इथे कुठलंही वाहन आतापर्यंत येत नाही. या लोकांनंतर अशा अनेक गरोदर महिला या ठिकाणी ते मृत्युमुखी पडलेल्या आहेत. तसेच वयोवृद्ध पुरुष याही ठिकाणी त्यांचंही हे झालं आहे. म्हणून असंच या ठिकाणी शाळेतली मुलं असतील, वयोवृद्ध म्हाताऱ्या महिला भगिनी असतील, यांना पण अडचण होत असते. त्यामुळे आमचं एकच मागणं आहे की आम्ही यापुढे आम्हाला हा रस्ता पक्का पाहिजे, आम्हाला डांबरीकरण व्हायला पाहिजे. आम्ही शासनाला आणि आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच लोकप्रतिनिधींना मी सांगू इच्छितो की आमच्या या समाजासाठी आम्हाला कायमस्वरूपी एक पक्का रस्ता करून द्यावा, ही आमची विनंती.
आमचा हा रस्ता ग्रामीण मार्ग आहे, 120 ग्राप म्हणून आहे आणि हा नोंद आहे 120 ग्राप. आणि ह्याच्यावरती आज जवळजवळ नाही म्हटलं तरी एक 65 लाख रुपये रस्त्याला खर्च झालेला आहे. आणि हा जो मधला जो पीस आहे ह्या रस्त्यासाठी गेल्या वर्षी 10 लाख रुपये मंजूर झाले होते जिल्हा नियोजनमधून. तिथून त्याचं गेल्या वर्षी नारळ फोडण्यात आला आमदारांच्या माध्यमातून, पण हा रस्ता अद्याप झालेला नाही. अद्याप झाला नसल्यामुळे आता आम्हाला अशी बातमी समजते की हा रस्ता आरोळ्यामध्ये वर्ग करण्यात आला इकडचा, त्याच्याशी आम्हाला काही विषय नाही. पण आमचा रस्ता होण्यासाठी जे 10 लाख रुपये आलेले होते, आचरणे मार्गे जो आरोळे जो रस्ता होता ह्याची हेडिंग बदलण्यात गेली. हेडिंगमधून तो रस्ता तिकडनं त्या मार्गाने करण्यात आला असं आम्हाला कारण सांगलं जातं. पण रस्ता जर ज्यावेळी नारळ फोडल्यामुळे आज हा रस्ता होणार होता, त्याच्यामुळे आज ह्या रस्त्यामुळे हा जो मधला पीस राहिला, मधला पीस ह्यांच्या आश्वासनाला आणि ह्यांनी फोडलेले नारळ ह्या विश्वासात आम्ही राहिलो. आमचं जो ग्रामस्थ होते ते राहिले. पण आज आम्हाला ह्याच्यामुळे आज आम्हाला डोलीचं प्रकरण अनुभवावं लागतं. आणि जे डोलीची प्रकरण आचिर्णे धनगरवाडा इथे बाजूला राहतो, बाजूला दारे धनगरवाडा राहतो, बाजूला खांबाळ्यातली लोकं इथे राहतात आमच्या. ह्या रस्त्याचा जो लोकांना उपयोग होणार होता तर ह्या लोकांनी पूर्णपणे म्हणजे राज्यकर्त्यांनी म्हणण्यापेक्षा आपल्या या विधानसभा मतदारसंघ आमदारांनी आमचं उद्घाटन करून ह्या रस्त्याची वस्तुस्थिती स्वतः पाहिली नाही. काही लोकांच्या सांगण्यावरनं हा रस्ता तसंच पाडून ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे आज आमचं नुकसान व्हायला लागलं आहे. ह्याच्यामुळे आज एवढी लोकं जी उपोषणाला बसलेत त्याचं कारण असं आहे की आज रस्ता व्हावा म्हणून बसलेत. आम्ही कित्येक वर्ष संघर्ष करतोय. आज तहसीलदार कार्यालयामध्ये केलं, कलेक्टर ऑफिसला करतोय, मंत्रालयापासून करतोय, आमदारांच्या घरी 2 वेळा आम्ही त्यासाठी रस्त्यासंदर्भात आम्ही आमची लोकं जमा करून गेलो. आम्हाला फक्त आश्वासनं मिळतात, काम मिळत नाही. ही आमची आज वस्तुस्थिती आहे. ह्यामुळे ह्याला मार्ग मिळावा आणि आमचं काम करून देण्यात यावं अशी आम्ही सगळ्यांना राज्यकर्त्यांना आणि शासनाला आमची विनंती आहे.
आज धनगरवाडी येथे उपोषणाचा जो मार्ग अवलंबण्यात आलेला आहे, अशा अनेक धनगरवाडींचे प्रश्न प्रलंबित आहेत. शासन दरबारी प्रत्येक धनगरवाडीच्या तिथे तिथले ग्रामस्थ जरी जरी प्रयत्न करत असले तरी धनगर समाजाला आज कुठेही आज जो काय मार्ग दिला पाहिजे, जो शासनाने निधी दिला पाहिजे, शासन निधी देत नाही. शासनाचं आज दुर्लक्ष आहे धनगर समाजाकडे. काही लोकांची परिस्थिती अशी आहे की 5-5 किलोमीटर लोकांना पायपीट करावं लागते. म्हणजे ह्याच उपोषणाचा अंतर घेऊन लोकांनी शासन दरबारी प्रयत्न करावेत. नेत्यांच्या घरी जाऊन रस्ते विकास होत नाही, तर शासन दरबारी गेल्याशिवाय शासन ह्याचा मार्ग काढत नाही. त्यामुळे ज्या आज समस्या आहेत लोकांच्या, आज 61 वर्षाचा पुरावा जो आहे, धनगर समाजाचा पुरावा आहे, तो आज पुरावा लागतो. पण ही लोकं भटकी विमुक्त धनगर समाज असल्यामुळे आज गावोगावी जे जातात तिथं वस्ती निर्माण होते, तिथून महसुली पुरावा कुठून आणायचा? अनेक प्रश्न आहेत. हा रस्त्याचा प्रश्न जो आहेच, ह्या रस्त्याचा आम्ही उपोषण जर करत असताना धनगर समाजाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आज शेळीपालन असेल, आज लोकांना करता येत नाही, कारण वाहतूक नसल्यामुळे त्याची विक्री होत नाही. ह्या गोष्टी आज जंगलामध्ये राहत असताना आता आज काही लोक वस्त्यावरती पाण्याची अडचण येते, काही लोकांना वस्तीवरती लाईटीची अडचणी आहेत. तरी ह्या शासनाला वेळोवेळी सांगतो, तांडा वस्तीची एक आराखडा नियोजित केला. तांडा वस्ती हा आराखडा नियोजित करूनसुद्धा तांडा वस्तीच्या माध्यमातून आज कुठल्याही धनगर वस्तीवरती विकास झालेला नाही. शासनानेच GR काढला की तांडा वस्ती करून धनगर समाज सर्वे करा म्हणून. आज सर्वे होऊनसुद्धा आज 7 वर्ष झाली तरी कुठल्याही धनगरवाडीत तांडा वस्तीतून पैसे आले नाहीत. विकास जर म्हणतो ते फंडिंग वेगळा केला, आम्ही शासनाने त्याचा नियोजित केलं की तांडा वस्तीतून धनगर समाजाचा विकास, भटक्या विमुक्त यांचा सर्वे केला, सर्वे करूनसुद्धा हा विकास झालेला नाही. तर प्रत्येक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी ह्या अडचणी आहेत. वैभव तालुक्यात असतील, सगळ्या समाजात सगळ्या सगळ्या अडचणी ह्याच आहेत. तर ह्या अडचणी सगळ्या दूर होण्यासाठी आज हा उपोषण मार्ग आम्ही अवलंबला. असं प्रत्येक समाजामध्ये ही प्रत्येक वाडी वस्तीवरती लोकांनी शासन दरबारी आज मागण्या मागायला चालू करावं आणि या माध्यमातून जर ह्या केल्या तरच आपल्या मागण्या पूर्ण होऊ शकतात. आज राज्यकर्ते जे असतात ते फक्त मतापुरते एकत्र येतात, मतदान घेतात, निघून जातात, परत 5 वर्षांनी आम्ही तुम्हाला आश्वासन देतो, काम करतो म्हणून सांगायला येतात. कुठल्याही प्रकारचं त्याचा अंमलबजावणी करत नाहीत, पाठपुरावा करत नाहीत. 5 वर्षांनी पुन्हा येऊन सांगतात की आम्ही तुम्हाला मतदान देणार, तुमचा रस्ता करणार, अपुरा रस्ता पूर्ण करणार. प्रत्येक मतदारसंघामध्ये हीच गोष्ट अवलंबिली व अवचित असून आता वैभव तालुक्यामध्ये जे असे अनेक वस्त्या अशा आहेत, खांबाई दारे आहे, आरुळे रस्त्या धनगरवाडीची वस्ती जवळपास आहे, दुसरी गोष्ट हेतमध्ये आहे. आमच्या काही समस्या वैभव तालुक्यातल्या बऱ्याचशा आहेत, आम्ही त्या त्या ठिकाणी जाऊन प्रयत्न केले, त्या त्या लोकांची पण निवेदनं दिलेली आहेत. काही प्रश्न सुटले असतील तर काही अजून बाकीच आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या शासनाने याचा पूर्ण पुरापूर अभ्यास करून आजपर्यंत केलेला अभ्यास हा सगळा वाया गेला असं शासनादरम्यान आम्हाला म्हणायची वेळ येते. शासन जो अभ्यास तो केला शासनाने तो वाया गेली असं म्हणायची आम्हाला वेळ येते. तर शासनाने ह्या सगळ्या धनगरवाडीसाठी आज कोणत्याही कोकणा धनगर समाजासाठी काय करता येईल, हा कोकणचा ह्या कारण हा कसा लोकांकडे जमीन जागा असेल नसेल असली तरी त्यांना रोजगार करता येत नाही. काही लोकांकडे जमिनीच नाहीत, काही भूमी नाहीत, त्यांनाही आज घरकुल देतो म्हणून सांगतात, त्यांनाही घरकुल मिळत नाहीत.
ह्या योजना आज प्रलंबित आहेत. ह्याला जबाबदार कोण राहणार? तर शासन जबाबदार राहणार. तर शासनाने ह्या सगळ्या गोष्टी मार्गी लावाव्यात अशी आमची शासनाकडे विनंती आहे.
आज आमच्या उपोषणाचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रस्ता. रस्ता हा आत्तापर्यंतच्या पिढींनी खूप सहन केलं. दळणवळण किंवा कोण आजारी पडलं तर त्यांना डोलीतून न्यावं. साक्षात माझ्या स्वतःच्या आजोबांना ते ह्याच्यावरून पडले खाली, तेव्हा त्यांना डोलीतून 4-5 जणांनी वरून खालती आणलं. जर रस्ता जर असता तर व्यवस्थित गाडीच्या सोयीसुविधा, वाहतुकीच्या सोयीसुविधा उपलब्ध लगेच झाल्या असत्या व लगेच आरोग्य सुविधा उपलब्ध, ॲम्ब्युलन्स बोलवता आली असती व विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक सुविधा आत्ताच्या सोयी पाहता तर आता सध्या शैक्षणिक अभ्यासक्रम बदलतो आहे व सर्व मुलांचं आता सध्या आता 12वीचे प्रॅक्टिकल्स वगैरे सुरू आहेत, 10वीच्या बोर्डाच्या परीक्षा तोंडावर येत आहेत. मुलांनी आता म्हणजे काय करायचं? समजा जर आता उन्हातून दुपारी मुलं वरती जाणार, संध्याकाळी 5 वाजता वरती गेली की त्यांना 2 तास चलावे लागतात. 2 तास चलून मुलं थकून घरी गेल्यावर मुलं अभ्यास काय करणार व घरी जाऊन म्हणजे आराम करणार. स्वतःला अभ्यास करण्यासाठी एक रिफ्रेशमेंट पाहिजे तर मुलं अभ्यास करणार. आता आमच्या सर्वांचा एकच शासनाने एक दखल घ्यावी, आमची ही एक एवढी एक मागणी पूर्ण करावी, ही एक खूप कळकळीची विनंती आहे आमच्या सर्व विद्यार्थ्यांकडून. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.